हॅलो, नमस्कार. आपल्या YouTube cooking time चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत 2 अंड्यांची भुर्जी. तर बघूया, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आता गॅस पेटवलेला आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. सर्वप्रथम आपण तेल तापून घेऊ. त्यानंतर त्याच्यात 2 चिरलेले कांदे टाकायचे. ते कांदे आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. हा कांदा मध्यम गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा तेलावर. आणखीन थोडंसं तेल टाकू आपण. हा कांदा जर आपल्याला लवकर थोडा गुलाबी असा भाजायला पाहिजे असेल तर ह्यात आपण थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. थोडं घालायचं. बघा आपण असं मीठ टाकलेलं आहे. हे मी नवीनच चॅनल चालू करत आहे cooking time म्हणून. तर रेसिपी आवडली तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आता कांदा आपला भाजत आलेला आहे, त्यात आपण थोडी हळद टाकूया. बघा, आता आपला कांदा थोडा भाजत आलेला आहे. त्यात मग एक मोठा चिरलेला टोमॅटो घालायचा, चिरून बारीक करून.
बघा, कांदा झालेला आहे आपला. त्यात एक मोठा टॅमॅटो घालायचा बारीक चिरून. टॅमॅटोसुद्धा आपल्याला मेनून घ्यायचा आहे व्यवस्थित, जेणेकरून भुर्जी चांगली टेस्टी होते. आणि मीठ टाकलेलं असल्यामुळे टॅमॅटो आणि कांदा एकदम मिळून येतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठच्या देशातून बघत आहात, कुठच्या गावातून बघत आहात ते प्लीज कॉमेंट करून सांगा. म्हणजे ह्याच्या पुढचे जे आपले पुढचे व्हिडिओ पुढचे येतील ते तुम्हाला बघता येतील. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल. हे बघा, कांदा आता आपला थोडा थोडा मऊ होत आलेला आहे आणि त्याच्यात टॅमॅटोसुद्धा व्यवस्थित मेनला जातोय. थोडासा गॅसची फ्लेम वाढवायची, थोडीशी, जास्त नाही, नाहीतर ते लागू शकतं. त्यात थोडी कोथिंबीर टाकायची, म्हणजे ते मिसळून येतं व्यवस्थित. हा पूर्णच असा मेनायला पाहिजे, कारण काय हे तुकडे असे टोमॅटोचे आहेत ना, हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे कांदा आणि टोमॅटो. तोपर्यंत आपण ते थोडं असं दाबून चमच्याच्या साहाय्याने असं बारीक बारीक करायचं. तुम्ही कितीही अंड्याची भुर्जी अशी बनवू शकता, 2 अंड्यांची, 4 अंड्यांची.
सिंपल रेसिपी आहे, तुम्हीही करून बघा, आवडली तर. आता ह्यात थोडं मिरची पावडर घालायची. तुम्हाला तिखट किती हवं तसं कमी जास्त करून घालू शकता तुम्ही. आमच्याकडे थोडं तिखटच चालतं, त्याच्यामुळे मी टाकलेली आहे जरा जास्त मिरची पावडर. आणि काश्मीरी तिखट आहे, त्याच्यामुळे ते काय जास्त तिखट नसतं, मध्यम असतं. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही घालू पण शकता. ऑलरेडी आपण एक याच्यात हिरवी मिरची घातलेली आहे तिखटासाठी, त्याच्यामुळे कमी घातला तरी चालतं. हे बघा, आणि मी अंडीसुद्धा फोडून घेतलेली आहेत, कारण काय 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 वेळेला आपण जेव्हा अंडी वरतून फोडून टाकतो तेव्हा ती बाद असू शकतात आणि मग सगळंच रेसिपी बाद होण्यापेक्षाही आपण anda bhurji अंडी आधी मी वाटीत फोडून घेतली आहेत, म्हणजे आपल्याला समजतं ती खराब आहेत का चांगली आहेत ती. हे बघा, आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यात ही मी अशी अंडी फोडून घेतलेली आहेत. ही 2 अंडी आहेत, आपण अशी फोडून घ्यायची आणि हे मिश्रण सगळं असं एकत्र करायचं. हे बघा, आपली आता भुर्जी तयार होत आली आहे. सिंपल साधी अशी marathi रेसिपी आहे आणि सर्रास आपण ही भुर्जी अशी करतो, पण प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. हे मी माझी पद्धत दाखवलेली आहे मालवणी. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ तो तुम्ही कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपली भुर्जी तयार आहे. हे बघा, झाली भुर्जी. तर नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला काय आणि माझ्या भुर्जी केलेल्याची पद्धत करण्याची ते मला कॉमेंट करून सांगा. चला आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.